आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल कापण्या. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी घालून व्यवस्थित गूळ वितळेपर्यंत पाणी आपण गरम करून घेणार आहोत. अगदी आपल्याला पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत आपण ते पाणी गरम करून घेणार आहोत. तर पाणी घालून झाल्यानंतर आता मी गॅस चालू केला आहे आणि गूळ वितळेपर्यंत आपण ते पाणी उकळवून घेऊ. तर तोपर्यंत मी या ठिकाणी जे पीठ आहे ते बनवण्यासाठी 1 किलो गहू आणि पाव किलो चण्याची डाळ, त्यामध्ये 1 मोठा चमचा बडीशेप हे सर्व एकत्र करून व्यवस्थित दळून घेतलं आहे. तर आता या पिठातील आपण 3 वाट्या पीठ परातीमध्ये घेणार आहोत कापण्या बनवण्यासाठी. तर 3 वाट्या पिठासाठी आपण हे पाणी बनवणार आहोत. तर हे असं दळण किंवा जे पीठ तुम्ही बनवलं नसेल तर आपण साधं गव्हाचं पीठ असतं ते 3 वाट्या आणि 2 चमचे चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन आपण घेऊ शकतो. तर आता 3 वाट्या पीठ मी परातीमध्ये काढून घेतलं आहे आणि हे जे पाणी आहे तेही चांगलं उकळलं आहे. आता यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित कोमट झाल्यानंतर आपल्याला या पिठामध्ये घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा बडीशेप घालणार आहे. आपण दळण करतानाही बडीशेप घातली होती, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा वापरली आहे. जर तुम्ही गव्हाचं पीठ आणि बेसन वेगळं वेगळं घेत असाल तर त्यावेळी तुम्ही 1 चमचा बडीशेप वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कोमट झालेलं पाणी आपण थोडं थोडं घालून चांगलं मळून घेऊ. तर आता आषाढ महिना चालू आहे, तर तो अगदी 4-5 दिवसावरती तर संपून श्रावण चालू होईल, पण तरीही आपण कधीही मध्ये खाण्यासाठीही या कापण्या करू शकतो. अतिशय पौष्टिक अशा कापण्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून, एकदम जास्त घालायचं नाही. आणि आता यामध्ये दुसरं पाणी घालण्याचीही गरज नाही. या पाण्यामध्ये हे माप बरोबर आहे. 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी, त्यापासून जे पाणी तयार होईल त्यासाठी या ठिकाणी 3 वाट्या पीठ घेतलं आहे आपण. आता हे व्यवस्थित मिक्स करून मी चांगलं मळून घेते. मळून झाल्यानंतर आपण ह्याला 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे जे पीठ आहे ते मऊ असं होतं. तर तुम्ही पाहत असाल 20 मिनिटे झालेली आहेत. आता या पिठाचे मी व्यवस्थित असे एकसारखे गोळे करून घेणार आहे. तर आपण चपातीसाठी घेतो त्यापेक्षा जरा मोठा या पद्धतीने गोळे बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी मी खसखस घेतली आहे. कापण्यावरती खसखस लावल्यामुळे कापण्यांची जी चव आहे ती खूप अशी खमंग लागते.
तर सर्व गोळे करून झाल्यानंतर आपण एक गोळा घेणार आहोत. थोडंसं पीठ पोळपाटावर टाकून आपण तो व्यवस्थित लाटून घेणार आहोत. हे पीठ मळताना जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ असल्यामुळे थोडंसं पोळपाटाला चिकटू शकतं, म्हणून अगदी चिमूटभर पीठ पसरून घ्यायचं आणि त्यावर आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आता ही पोळी मी व्यवस्थित लाटून घेणार आहे. अगदी पोळपाट भरून पातळ आपल्याला लाटायची नाही, जाडही नाही आणि पातळही नाही, अशा मध्यम प्रमाणामध्ये आपण व्यवस्थित पोळी लाटून घेऊ आणि नंतर त्यावर खसखस अशी भुरभुरून घ्यायची आहे, पसरून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा त्याच्यावर आपल्याला लाटण्याने 2 ते 3 वेळा लाटून घ्यायचं आहे. त्यामुळे जी खसखस असते ती व्यवस्थित पोळीला चिकटून राहते. तळताना कढईमध्ये तेलामध्ये जास्त जात नाही. तर याच पद्धतीने आता मी सर्व कापण्या करून घेणार आहे. आता पोळी लाटून झालेली आहे. आपण या पद्धतीने फिरकीच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटर असतं त्यानेही या कापण्या आपण कापू शकतो. तर उभे काप द्यायचे आहेत आपल्याला आणि नंतर आडवे, म्हणजे कापणीचा आकार व्यवस्थित असा आपल्याला मिळतो. तर अशा पद्धतीने आता मी सर्व गोळे व्यवस्थित लाटून त्या कापण्या बनवून घेणार आहे. कापण्या शक्यतो एक पोळीच्या कापण्या एका ताटामध्ये या प्रमाणात ठेवा, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि तळतानाही आपली जास्त घाई होणार नाही. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेल गरम आहे. आता गॅस मध्यम ठेवून आपण कापण्या तळून घेणार आहोत. एकदम कमी गॅसवर किंवा जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला तळायचे नाहीत, कारण हाय फ्लेमवरती तळल्या तर ते जास्त लाल पडू शकतात, वरून तळल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात आणि स्लो गॅसवर केल्या तर त्या कडक होऊ शकतात. म्हणून मध्यम आचेवर हेच तापमान ठेवून आपण कापण्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. आता मी सर्व कापण्या तळून घेते. कापण्या कढईमध्ये टाकल्यानंतर, तेलामध्ये टाकल्यानंतर त्या सतत हलवत राहायच्या, नाहीतर त्या एकाच बाजूने जास्त भाजल्या जातात आणि रंगही जास्त गडद होतो, म्हणून त्या सतत हलवत राहायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व कापण्या तळून घेते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहत असाल अशा मस्त अशा कापण्या आपल्या तयार आहेत. रंगही खूप छान आला आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहून आपण त्या तळून घेतल्या तर खूप छान होतात, कडकही होत नाहीत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.